आणि मला युनिफॉर्मची आवड असल्यामुळे मी PSI करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला की मला PSIच व्हायचं आहे. मी साधारणतः 3 प्रयत्न केले. 3 प्रयत्नामध्ये मी 2 मेन्स त्या ठिकाणी देऊ शकलो, पण मी काही स्वतःला साध्य करू न शकल्यामुळे त्या मुलीनी माझ्यापासून लांब जाण्याचा निर्णय घेतला. पूर्णपणे म्हणजे मी जो माझा पीक पॉईंट होता त्या पीक पॉईंटवरून मी एकदम डाऊनमध्ये गेलो होतो, झिरो झालो होतो की आता पुढं काय करायचं, काहीच पूर्ण ब्लँक झालो होतो. एक वेळ अशी आली होती की घरच्यांना वाटत होतं, मित्र कंपनींना वाटत होते की हे काय आता अण्णा हजारे होतोय की काय, म्हणजे लग्नाचं वय निघून चाललं होतं, त्याच्यानंतर हातात काही काम नाही. नमस्कार, मी महेश बडे. आज Grow Motion या प्लॅटफॉर्मवरती मला आमंत्रित करण्यात आलेलं आहे. Grow Motion या प्लॅटफॉर्मवरती आपण जर पाहिलं तर साधारणतः उद्योग क्षेत्रातील UPSC MPSCमधील निवड झालेले अधिकारी यांच्या मुलाखती या व्यासपीठावरती त्या ठिकाणी घेतल्या जातात. पण आज माझा जो प्रवास आहे सामाजिक क्षेत्रातला, या अनुषंगाने Grow Motionनी मला या प्लॅटफॉर्मवरती आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. जर आपण बघितलं तर महेश बडे ते सामाजिक क्षेत्र हा प्रवास मला काही थोडक्यात मांडायचा आहे. तर माझी सुरुवात किंवा माझी जर्नी जी होती ती सुरुवात म्हणजे मी मूळचा माझा जन्म जो करमाळा तालुक्यातील लिंबेवाडी या गावात झाला आणि माझं शिक्षण आणि माझं बालपण जे आहे ते पूर्णपणे पुणे येथील हडपसर या भागामध्ये माझं पूर्ण बालपण गेलं. माझं बालपण जे आहे माझं पूर्णपणे मी चाळीमध्ये गेलं आणि तिथेच माझे जडणघडण पूर्ण झाली आणि तिथलं मला बालपण हे खूप एन्जॉय करता आलं आणि तिथेच बऱ्याचशा गोष्टी माझ्या जीवनामध्ये घडत गेल्या. कॉलेजचं शिक्षण घेत असताना मला ज्या गोष्टी इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये मला सतत सहभागी व्हायला मला आवडायचं आणि तिथेच मी त्या ठिकाणी NCCमध्ये मी त्या ठिकाणी सहभाग घेतला आणि तिथून माझ्या एक जीवनाला वेगळी कलाटणी मिळायला सुरुवात झालं. कारण की मी हडपसर सोडता मी कधीच कोणत्या बाकीच्या शहरांमध्ये गेलो नव्हतो. केवळ NCCमुळे मला वेगवेगळे मित्रपरिवार, वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये वेगवेगळ्या सगळ्या बाहेरच्या गोष्टी मला त्या ठिकाणी समजायला लागल्या आणि मी कॉलेजमध्ये सिनियर अंडर ऑफिसर असताना मी वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करू शकलो. जसं ब्लड डोनेशन असेल, वृक्षारोपण असेल, वेपन एक्झिबिशन असेल आणि वेगवेगळे एक्सपिडिशन्स असतील, हे मी त्या ठिकाणी राबवू शकलो. आणि तिथेच माझ्यामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची एक गोडी आणि एक आवड मला त्या ठिकाणी त्या निर्माण झाली. आणि हे करत असताना माझं ग्रॅज्युएशन माझं पूर्ण झालं आणि त्या ग्रॅज्युएशन पूर्ण होण्याच्या अगोदरच NCC झाल्यामुळे मला आर्मीची आवड खूप होती. म्हणजे माझं पहिलं स्वप्न जे होतं ते म्हणजे होतं की NCCमध्ये होतो तेव्हा माझं स्वप्न होतं की मला राजपथवरती मला NCCमधनं सिलेक्शन दिल्लीमध्ये जे 26 जानेवारीला जी परेड असते त्याच्यामध्ये सहभागी होण्याचं माझं स्वप्न होतं, पण ते मी पूर्ण करू शकलो नाही. माझं दुसरं स्वप्न जे होतं मला आर्मीमध्ये भरती व्हायचं होतं. मी आर्मीमध्ये देखील पहिल्या प्रयत्नामध्ये मी भरती झालो, पण माझे वडील हे आर्मीमध्ये होते, ज्यांनी 30 वर्ष सेवा केली आर्मीमध्ये. पण वडिलांनी सांगितले की मी त्या ठिकाणी 30 वर्ष सर्व्हिस केली, तर तू काहीतरी वेगळं कर. तर मला वडिलांनी मला आर्मीमध्ये जाऊन दिलं नाही आणि त्याच्यानंतर मी ग्रॅज्युएशन कंप्लीट करण्याचा मला सल्ला दिला आणि मी ग्रॅज्युएशन माझं पूर्ण केलं. पण ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर पुढं काय करायचं या गोष्टी मला माहीतच नव्हत्या. पुढं काय करायचं, मला असं वाटलं की बाबा हे झालं की आपलं झालं काहीतरी. पण त्या स्पर्धा जी होती त्या स्पर्धेमध्ये कुठेतरी टिकून ठेवण्यासाठी आणि एक स्थिर स्थावर नोकरी मिळायला पाहिजे या अनुषंगाने मग माझ्या मित्रांनी मला सल्ला दिला की तुझं सगळ्या बाकीच्या गोष्टी पाहता तू MPSCची तयारी करायला पाहिजे. आणि मला युनिफॉर्मची आवड असल्यामुळे मी PSI करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला की मला PSIच व्हायचं आहे. मी साधारणतः 3 प्रयत्न केले. 3 प्रयत्नामध्ये मी 2 मेन्स त्या ठिकाणी देऊ शकलो. पण 2014मध्ये जेव्हा सरकार बदललं आणि त्याच्यानंतर जाहिराती येणंच कमी झालं आणि तिथं मग आम्हाला एक ब्रेक लागला. 2011-12मध्ये मी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होतो. नवी पेठेत माझा अभ्यास माझा सुरू झाला आणि हे करत असताना म्हणजे काय म्हणतात त्याला, पहिल्यांदाच मी हडपसर सोडून नवी पेठेत अहिल्या अभ्यासिकेमध्ये मी अभ्यासासाठी आलो. म्हणजे त्याच्यामध्ये पहिल्या प्रयत्नामध्ये मी पहिली प्रिलिम पास झालो, पण मेन्सला काय करायचं हे माहीत नव्हतं. परत 2012ला मी STIची परीक्षा दिली. 2013ला मी पुन्हा PSI त्या ठिकाणी दिलो. आणि हे करत असताना एवढ्या मित्रपरिवाराने एवढ्या ओळखी झाल्या होत्या आणि एक प्रकारे कॉलेजमय वातावरणामध्ये मी माझा पुढचा टप्पा त्या ठिकाणी सुरू झाला. आणि हे करत असताना अचानक जसं कॉलेजमध्ये म्हणतात ना की काही घडामोडी घडतात, तसं माझ्याही आयुष्यामध्ये त्या ठिकाणी घडलं आणि माझ्या आयुष्यामध्ये एक मुलगी त्या ठिकाणी आली आणि आमचा तो प्रवास त्या ठिकाणी सुरू झाला. पण अनावधानाने माझ्याकडे काही नसल्यामुळे, मी काही स्वतःला साध्य करू न शकल्यामुळे त्या मुलीनी माझ्यापासून लांब जाण्याचा निर्णय घेतला आणि माझ्याकडे काही पोस्ट नसल्यामुळे घरचे देखील माझ्यावरती पूर्णपणे प्रेशराईज त्या ठिकाणी होत होते आणि त्याच्यामुळे प्रचंड याच्यामध्ये मी कोंडीत सापडलो होतो की आपल्या हातात आता काहीच नाही आहे, आपण काय केलं पाहिजे आणि आता पुढं कसं जायचं आयुष्यात, आपण पुढं काय करायचं, नक्की काय केलं पाहिजे, ह्या प्रश्नामध्ये मी अडकलो होतो. आणि पूर्णपणे म्हणजे मी जो माझा पिक पॉईंट होता त्या पिक पॉईंटवरून मी एकदम डाऊनमध्ये गेलो होतो, झिरो झालो होतो की आता पुढं काय करायचं, काहीच पूर्ण ब्लँक झालो होतो. एकटाच एका ठिकाणी जाऊन बसलो, काय करायचं, मनामध्ये पूर्णपणे एकदम कल्लोळ माजला होता की आपल्याकडे आता ना पोस्ट आहे ना पुढं आपल्याला कुठे जायचं आहे त्याचं गायडन्स नाही, आपल्याकडे पैसे नाही आहेत. घरच्यांच्या अपेक्षा होत्या की ह्यानी काहीतरी, घरच्यांना मी खोटं सांगत होतो की बाबा तुला अभ्यासच मी पोस्टच मिळून दाखवल, अशी खोटी आश्वासनं देखील माझ्याकडनं देण्यात आली. पण ती खोटी आश्वासनं देत असताना एवढ्या मी मायनसमध्ये जाईल हे मलाही वाटलं नव्हतं. 2015मध्ये महाराष्ट्रामध्ये मोठा दुष्काळ पडला होता आणि काहीतरी आपण एक सामाजिक दायित्व या माध्यमातून काहीतरी करायला पाहिजेत. समाजसुधारक वाचले होते, इतिहास वाचला होता आणि मी महात्मा ज्योतिबा फुले यांना एक प्रेरणास्थान त्या ठिकाणी मानतो आणि त्यांची एक इन्स्पिरेशन घेऊन काहीतरी आपण केलं पाहिजे समाजासाठी. त्याच्यामुळे मग आम्ही save farmer save nation Maharashtra हा एक कॅम्पेनिंग त्यावेळेस राबवला आणि एक आम्ही सगळं ग्रुप तयार केला.
आणि त्याच्या माध्यमातून आम्ही साधारणतः दुष्काळग्रस्त भागामध्ये आम्ही 350 कुटुंबांना अन्नधान्य 3 महिने पुरेल एवढं आम्ही त्या ठिकाणी मदत आम्ही त्या लोकांना देऊ शकलो. आणि हे सगळं सगळ्या आमच्या मित्रपरिवारांच्या सहकार्याने या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडत गेल्या. आणि हे करत असतानाच एक टीम आमची चांगली तयार झाली आणि जाहिराती निघत नव्हत्या. पुढे काय करायचं म्हणजे मी अभ्यासिकेतून घरनं मी अभ्यासिकेत यायचो, पण अभ्यासिकेत आल्यानंतर माझी जी ड्रीम होती, मला PSI बनायचं होतं, पण PSIची जाहिरातच येत नव्हती. तर मी फक्त इथं यायचो आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करायचो आणि त्याच्यामध्ये घरचे विचारायचे की बाबा काय चाललं आहे तुझं, कधी यशस्वी होतील, पण जाहिरातच निघत नव्हती आणि मला PSI व्यतिरिक्त मला दुसरं काहीच व्हायचं नव्हतं. पण काही जाहिरात निघली नाही. आणि 2016मध्ये मग सगळे आम्ही मित्र एकत्रित आलो आणि काहीतरी करायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये निर्णय झाले की आपण एक मोठं आंदोलन हे उभा करायला पाहिजे. आणि मग एक तिथून माझ्या याला एक मोठं सामाजिक क्षेत्रामध्ये एक योगदान त्या ठिकाणी आम्ही देऊ शकलो. पण तशी मूळ कलाटणी जी आहे, जेव्हा आम्ही लातूर या भागामध्ये सामाजिक काम करण्याच्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो दुष्काळ भागामध्ये, तर तिथं खरी माझ्या जीवनाला कलाटणी मिळाली की मोठ्या लेवलवरती काम, म्हणजे ती एक सुरुवात होती. जेव्हा आम्ही त्या भागात त्या गावात गेलो होतो तर एका महिलेला आमच्या टीमनी त्या ठिकाणी किट दिली आणि त्या महिलेच्या ती महिला विधवा होती, 2 मुलं होती आणि त्यांना एक सर्टिफिकेट पाहिजे होतं तहसील ऑफिसमधनं की नवऱ्याने आत्महत्या केल्यानंतर त्यांना एक पेन्शन मिळते. तर ती मिळवण्यासाठी ती महिला, ती ताई साधारणतः 1 वर्ष तहसील ऑफिसला खेट्या घालत होती आणि का ते प्रमाणपत्र तिला जात नव्हतं तर क्लर्क आणि शिपाई तिला तहसीलदारांपर्यंत भेटूनच देत नव्हते आणि तिथून माघारी लावून द्यायचे की एक छोटं सहीचं कामासाठी तिला जर एवढे हेलपाटे घालायला लागत होते तर ह्याच्या मागच्या काही गोष्टी मला समजत नव्हत्या की अरे हे मला म्हणजे मनाला एक तिथं मला एकदमच हे झालं. आणि त्याच्यानंतर 2-3 महिन्यानंतर माझ्यासमोर एक प्रकरण आलं, ते म्हणजे आमचे एक मित्र योगेश जाधव, त्यांनी परीक्षा पद्धतीला एक घोटाळा समोर आणला होता, डमी उमेदवार आणि पेपर फुटणे आणि वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. तर तिथं मला मोठा एक कलाटणी भेटली की अरे अशा पद्धतीने भरती प्रक्रिया होती. आणि तिथंच मग मला ते स्ट्राईक झालं की नाही, आपण ह्याच्यामध्ये मोठं योगदान या ठिकाणी देणं गरजेचं आहे आणि भरती प्रक्रियेमध्ये एक फिल्टर त्या ठिकाणी लागला पाहिजे, तरच कुठेतरी सामान्य माणसाचं त्या ठिकाणी भलं होतं. कारण की अभ्यास करत असताना मी समाजसुधारक वाचले, इतिहास वाचला आणि त्याच्यातनंच मला ह्या प्रेरणा सगळ्या मिळत गेल्या की आपण समाजासाठी काहीतरी देणं आपण लागतो. आणि तिथून मला एक स्पार्क मिळाला आणि तिथून मग मी स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केलं आणि तिथून मग भरती प्रक्रियेमध्ये जे काही गैरप्रकार होते, डमी उमेदवार असतील, जागा एवढ्या मोठ्या प्रमाणात रिक्त होतील आणि 2016मध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा मोर्चा शनिवारवाडा ते कलेक्टर ऑफिस तो आम्ही काढू शकलो आणि ह्याच्यामध्ये सगळ्या आमच्या मित्रपरिवारांचं ह्याच्यात एक मोठं योगदान होतं. हा काही एकटा महेश बडेचा लढा नव्हता, त्याच्यामध्ये खूप जणांचं सहकार्य आणि कॉन्ट्रीब्युशन होतं आणि त्याच्यानंतर तो आम्ही लढा मोठ्या प्रमाणात उभारू शकलो आणि मग शासनाने त्याची तात्काळ दखल घेऊन ती जाहिरात काढली आणि ती जाहिरात काढल्यानंतर एक आनंदाचं वातावरण सगळीकडे होतं आणि सगळ्या मुलांना त्याचा खूप चांगला फायदा त्या ठिकाणी झाला. पण मी म्हणजे माझा अभ्यासाकडे माझं लक्ष हे हळूहळू कमी होत गेलं आणि मग पुढे ज्या काही घटना घडायला पाहिजे होत्या की घरच्यांची अपेक्षा होती की मी PSI व्हावं, त्यांचं एक स्वप्न होतं आईवडिलांचं की मी PSI झालो पाहिजे. माझं पण स्वप्न होतं, पण ते स्वप्न कुठंतरी मला माझं बाजूला पडत गेलं आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कळत न कळत मी त्या ह्याच्यात मी त्याच्यात आलो, मोठ्या प्रमाणात मी काम करू शकलो. एवढे मोठे ड्राफ्टिंग चेंजेस आम्ही त्या ठिकाणी आणू शकलो की आज त्याचं योगदान म्हणजे आज मी तुमच्यासमोर येण्याचा प्रवास हा 2015मध्ये सुरू झाला होता आणि आज 2024 आहे, तर एवढे 8 वर्ष सातत्याने त्याच्यामध्ये पाठपुरावा करून आम्ही विद्यार्थ्यांना यश मिळवून दिलं. रिक्त जागा ज्या असतील त्या भरण्याची प्रक्रिया सुधारित केली. 2018मध्ये डमी उमेदवार परीक्षेला बसत होते तर पहिल्यांदा बायोमेट्रिक पद्धत आम्ही त्याच्यामध्ये आणून घेतली. इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसचा वापर करून विद्यार्थी प्रश्नांची उत्तरं सोडवायची, तर त्याला जॅमर ही पद्धत MPSCच्या मागे लागून आम्ही ते जॅमर प्रत्येक परीक्षा केंद्रावरती बसून घेतली. आणि एक कुठं म्हणतात एक परीक्षा जे चुकीचा गैरप्रकार करत होते त्यांच्यावरती एक वरदहस्त बसला पाहिजे यासाठी आमची ऑर्गनायझेशन त्या ठिकाणी काम करत होते. माझे सहकारींचं त्याच्यामध्ये मला खूप कॉन्ट्रीब्युशन भेटलं. बरेच चढ उतार त्याच्यामध्ये घडले. सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही जेव्हा काम करता तर तुम्हाला तुमचं कौतुक कमी, तुमच्यावर टीका आरोप हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात. तोही देखील मी सगळ्या त्या प्रवासातनं मी ती जर्नी अनुभवलेली आहे. खूप खोटे आरोप तुमच्यावरती लावले जातात, वेगवेगळे एलिगेशन्स तुमच्यावरती लावले जातात, पण तुम्ही जर प्रामाणिकपणे काम करत असाल तर मला असं वाटतं की कुणालाही उत्तर नाही देता तुमच्या कामातनं तुम्ही उत्तर द्या. आणि त्याच पद्धतीने मी माझं काम त्या ठिकाणी करत गेलो, कुणालाही उत्तर देत बसलो नाही. पण त्या प्रसंगामध्ये खूप वेगवेगळ्या घटना देखील त्यासोबत घडल्या, पण त्याच्यामध्ये निगेटिव्ह देखील झालो. पण निगेटिव्ह न होता स्वामी विवेकानंदांनी एक सांगितलं, स्वामी विवेकानंदांचा एक संदेश माझ्यासमोर होता की बाबा तुम्ही जर सत्य असाल, तुम्ही जर खरे असाल तर तुम्ही कुणालाही उत्तर द्यायची गरज नाही, तुमच्या मनातच तुम्ही ठाम राहायचं आणि तुमचं काम करत राहायचं. तर तोच एक मेसेज घेऊन मी माझे तो प्रवास माझा कायम मी त्या ठिकाणी सुरू ठेवला. मला घरचे विचारायचे तुझं काय चाललं आहे, कसं चाललं आहे, काय करतोय, अभ्यास करतोय, तर मी घरच्यांना देखील खोटं बोलायचं. त्यावेळेस एक ठरवलं होतं, भगवद्गीतेमध्ये सांगितलं की तुम्ही जर चांगलं काम करत असाल तर तुम्ही चांगल्या कामासाठी तुम्ही खोटं बोलत असाल तर काही फरक पडत नाही. आणि हे काम माझं वैयक्तिक नव्हतं, समाजासाठी लाखो युवक जे स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी इथं झटत होते त्यांच्यासाठी मी खोटं बोलत होतो घरच्यांशी. आणि मला माहीत होतं की मी काय करतोय, मी काय चुकीचं करत नव्हतो. मी समाजामध्ये जे गोरगरीब कुटुंबातले जे युवक युवती इथे येऊन त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडत होते, त्यांच्या अडचणी मोठ्या प्रमाणात होत्या, त्या मांडण्यासाठी कुठलं व्यासपीठ नव्हतं. आणि मी त्या ठिकाणी कळत न कळत त्या सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करत गेलो. त्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये मिळत गेला, मित्र कंपनी जोडत गेले, अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळालं, मीडियाचा सपोर्ट त्याच्यामध्ये मिळाला. आणि ज्या गोष्टी कधी आयुष्यात कधी आपल्या हातून घडेल असं कधी वाटलं नव्हतं. म्हणजे एक प्रसंग असा होता की बाबा मला स्टेजवर जाऊन बोलायचं होतं, मला कॅमेरासमोर जाऊन बाईट द्यायची होती, पण मी देऊ शकलो नव्हतो. तेवढा आत्मविश्वास माझ्यात नव्हता. पण सामाजिक क्षेत्रात काम करत असताना खूप वेगवेगळे अनुभव माझ्यासोबत घडले आणि त्याच्यातनं मी आज एक सक्षमपणे उभा राहू शकलो आणि माझ्या पर्सनॅलिटीमध्ये एक वेगळा बदल त्या ठिकाणी घडला. आणि एवढे अनुभव आणि एवढे बदल, ड्राफ्टिंग चेंजेस आम्ही सिस्टीमच्या भरती प्रक्रियेमध्ये करून आणलो. 2015-16मध्ये जो मनात घेतलेला निर्णय आजपर्यंत तो सत्यात आणतानाचा जो प्रवास आहे खूप मस्त वाटतं, म्हणजे एक आनंददायक तो प्रवास आहे होता आहे. म्हणजे त्यावेळेस कुठेतरी PSI नक्कीच झालो नाही, त्यावेळेस घरच्यांना मी दुःखी करू शकलो, मी स्वतः दुःखी झालो. पण मागच्या ह्याच्यात तो संघर्षमय जो प्रवास करत जी कामं करण्याची जी संधी मिळाली ती खूप आनंददायी होती. आपल्याला जे आवडतं ते जर आपण करत गेलो तर मला असं वाटतं की नक्कीच एक आपलं आयुष्य जगण्याचं एक सार्थक लागतं असं मला वाटतं. आणि हे करत असताना खूप ड्राफ्टिंग बदल आम्ही भरती प्रक्रियेमध्ये सध्या अजून आणतोय. आपण सगळ्या परीक्षा MPSCकडे देण्याबाबत सुद्धा देखील पाठपुरावा करतोय. बरेचशा शासन निर्णयामध्ये देखील आम्ही सुधारणा त्या ठिकाणी करून आणल्या. कोविडच्या सिच्युएशनमध्ये बरेचशी मुलं एजबार त्या ठिकाणी झाली होती, तो शासन निर्णय सुधारित करून आम्ही त्या विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याची संधी निर्माण करून दिली. नॉन क्रिमिलेअरमुळे बरेच उमेदवार हे मुलाखतीपासनं त्यांना अपात्र केलं होतं, तो शासन निर्णय आम्ही प्रकाशित करून देऊ शकलो. महाराष्ट्र स्थापन झाल्यापासून MPSCला मुख्यालय नव्हतं, ते मुख्यालय आम्ही सगळ्या समूहाने आम्ही त्या ठिकाणी एकत्रित करून ते आम्ही मुख्यालय MPSCला मिळवून दिलं. त्याच्यानंतर सोशल मीडियाचा प्रभावी वापर आम्ही या MPSCच्या क्षेत्रामध्ये केला. म्हणजे वोटिंग पोल अभियान आम्ही ह्याच्यामध्ये राबवलं की आम्ही शासनासमोर ही बाजू मांडली की तुम्ही तुमचं मत किंवा MPSCकडे की विद्यार्थ्यांची एवढी डिमांड्स आहे आणि तुम्ही त्याचा योग्य तो विचार करा. हे अभियान आम्ही पहिल्यांदा वापरलं. ट्विटर मोहीम ही मोहीम आम्ही त्याच्यामध्ये राबवली. म्हणजे 2017मध्ये परीक्षा भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने जे परीक्षा घेण्याचा निर्णय त्या शासनाने घेतला आणि मध्य प्रदेशमध्ये जो व्यापम घोटाळा झाला होता तर ते तिथं UST global जी कंपनी होती तर त्याच कंपनीला काम महाराष्ट्रामध्ये मिळालं होतं आणि त्याला विरोध करण्यासाठी आम्ही ट्विटर मोहीम त्या ठिकाणी राबवली. 2017-18पासून तो आम्ही लढा सुरू केला आणि 2020मध्ये ते महापरीक्षा पोर्टल आम्ही बंद पाडू शकलो. आणि ह्याच्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांचं आणि सगळ्यांचं ह्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन होतं. आम्ही फक्त एक माध्यम होतो आणि ह्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकलो. म्हणजे ह्या जर्नीमध्ये काम करत असताना खूप अनुभव आले, चांगले वाईट, आणि स्वतःमध्ये पण खूप बदल त्या ठिकाणी घडले आणि इतरांच्या जीवनामध्ये आनंद आणण्याचा एक त्या ठिकाणी आम्हाला संधी या माध्यमातून निर्माण झाली आणि स्वतःहून आम्ही हा मार्ग निवडला होता. दुसऱ्यांच्या आयुष्यातलं दुःख कसं कमी करता येईल. 18 विश्व दारिद्र्य त्यांच्या घरी होतं आणि ते हे सरकारी नोकरी हे केवळ एकमेव माध्यम आहे की ज्यांच्या जीवनात याच्यामध्ये बदल घडू शकतो आणि ह्यासाठी आमचे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू झाले आणि अजून देखील सुरू आहेत. शेवटी आर्थिक समावेशन झाल्याशिवाय सामाजिक समावेशन होत नाही आणि सामाजिक समावेशन झालं तर ते कुटुंब एक स्थिर स्थावर होतं आणि समाजामध्ये त्यांना एक मानसन्मान त्या ठिकाणी मिळत असतो. आणि यामुळे हा सामाजिक क्षेत्राचा प्रवासामध्ये काम करत असताना इतरांची दुःख कमी करण्याचं आम्ही काम करण्याची आम्हाला त्या ठिकाणी संधी भेटली. पण आमचं देखील एक वेगळं दुःख कटू सत्य पुढं घेऊन आम्ही ते प्रश्न आणि त्या अडचणी सोडत असतो. आणि शेवटी पुन्हा मग एक काहीतरी निर्णय घेतला की आता आपल्याला स्वतःला सिद्ध करायचं आहे तर आपण व्यावसायिक क्षेत्रामध्ये आलं पाहिजे. तर 2018मध्ये मग मी व्यवसाय करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. माझे मित्र विजय मते यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि तिथून पुढे आमच्या व्यवसायाची जर्नी सुरू झाली. माझ्या घरामध्ये आत्तापर्यंत कुणीही व्यवसाय केला नाही. मी माझ्या फॅमिलीमध्ये मी पहिला पर्सन आहे की माझं ग्रॅज्युएशन झालेला मी पहिला उमेदवार आहे. व्यवसाय कुणी केला नाही, घरच्यांना देखील माहीत नव्हतं की ह्यांनी व्यवसायाची सुरुवात केलेली आहे. मला काहीतरी करून यशस्वी करून दाखवायचं होतं या ह्याच्यामध्ये मी होतो आणि त्या ठिकाणी व्यवसाय आमचा सुरू झाला. पण ज्या पद्धतीने आम्हाला यश मिळायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने आम्हाला आमची वाटचाल व्हायला पाहिजे होती, पण अनफॉर्च्युनेटली ती झाली नाही आणि आमचा तो बिझनेस त्या ठिकाणी बंद पडला. पण हे करत असताना माझे मार्गदर्शक कीर्ती ओसवाल सर यांचा खूप सपोर्ट मिळाला. संकेत कदम म्हणून माझे मित्र, किरण निंबोरे असतील, तर ह्यांचं एक चांगले साथ मला त्या ठिकाणी मिळाली आणि एक पुढे जाण्याची संधी मला या सगळ्यांच्या मोटिवेशनमधनं मिळाली आणि मी माझा प्रवास त्या ठिकाणी पुढं सुरू राहिला. पण हे करत असताना मला एक गोष्ट त्याच्यातनं जाणवली की मला काय आवडतं आहे, मी कशात कॉन्ट्रीब्युशन करू शकतो, हे मला मी ओळखलं आणि त्या पद्धतीने मग मी माझी वाटचाल सुरू केली पाहिजे. हे मला हा प्रश्न मला पडला आणि मग मी स्वतःतले प्लस पॉईंट्स ओळखले की काय आपण करू शकतो आणि मग त्या पद्धतीने माझा पुढचा व्यवसायाचा प्रवास सुरू झाला. आता आमची कंपनी आहे, ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये माझी कंपनी आहे. आता आम्ही 3 जिल्ह्यांमध्ये काम करतो आहे आणि एक छोटी सुरुवात त्या ठिकाणी दिली, कारण की सामाजिक क्षेत्रामध्ये 8 वर्ष मी कार्यरत त्या ठिकाणी डिवोटेडली मी त्या ठिकाणी दिलो. एक वेळ अशी आली होती की घरच्यांना वाटत होतं, मित्र कंपनींना वाटत होतं की हे काय आता अण्णा हजारे होतोय की काय, म्हणजे लग्नाचं वय निघून चाललं होतं, त्याच्यानंतर हातात काही काम नाही आणि फक्त स्पर्धा परीक्षा विषयमध्येच हा पूर्णपणे मग्न होता. आणि मग नंतर कुठेतरी एक जबाबदारी माझ्यावरती पडली आणि मला देखील काही गोष्टींची जाणीव झाली की नाही, आपण एक काय म्हणतात बॅलन्स साधला पाहिजे, कुठे किती वेळ दिला पाहिजे आणि त्या पद्धतीने मी तो बॅलन्स साधून आज व्यवसाय आणि सामाजिक कार्य ह्या दोन्हीकडे मी व्यवस्थित पद्धतीने लक्ष देऊन माझी ती जर्नी, व्यवसायाची छोटी सुरुवात त्या ठिकाणी माझी सुरुवात झालेली आहे. आणि सामाजिक क्षेत्रात आज खूप चांगल्या पद्धतीने अधिकारी असतील, त्याच्यानंतर विद्यार्थी असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने जेवढं चांगलं इनोव्हेटिव्ह काम या ठिकाणी भरती प्रक्रियेमध्ये करता येईल. 2015-16मध्ये जो निर्णय घेतला होता की भरती प्रक्रियेमध्ये जेवढी ट्रान्सपरन्सी आणि एक फिल्टर आपण लावला पाहिजे, तर ते जे निर्णय त्यावेळेस जो मनामध्ये घेतला होता तर तो कुठेतरी मला आज यश होताना मला त्या ठिकाणी दिसते. आणि ह्या जर्नीमध्ये खूप लोकांना भेटण्याची संधी मिळाली, म्हणजे राज्यपाल महोदय असतील, मुख्यमंत्री असतील, मुख्य सचिव असतील, वेगवेगळे आमदार असतील, मंत्री असतील, तर हे भेटण्याची संधी हे त्या ठिकाणी मला मिळाली. वेगवेगळ्या न्यूज प्लॅटफॉर्मवरती, म्हणजे जेव्हा मी अभ्यास करायचो तेव्हा मी टीव्हीमध्ये जेव्हा आजचा सवाल हा जो प्रोग्राम होता हा मी पाहायचो, तेव्हा असं मनामध्ये यायचं की अरे कधीतरी आपण हे टीव्हीवर जाईल का, पण तिथं जाण्यासाठी काहीतरी कर्तृत्व लागतं आणि ते कर्तृत्व कळत न कळत सामाजिक क्षेत्रातनं आमच्या माध्यमातनं घडत गेलं. आणि ती देखील संधी जी कधीतरी मनात आपण केव्हा तरी बघितली होती आणि ती संपूर्ण जेवढ्या न्यूज चॅनल्स आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये लाईव्ह डेबिट्समध्ये मला पार्टिसिपेट करण्याची संधी मिळाली, विधिमंडळामध्ये प्रश्न मांडण्याची संधी मिळाली, मंत्री महोदयांकडे पाठपुरावा करून चांगले निर्णय राज्य पॉलिसी करण्याची एक संधी मिळाली. तर अशी ही सगळा प्रवास ह्या स्पर्धा परीक्षेमधनं घडला. काही चांगल्या घटना घडल्या, काही वाईटही घटना घडल्या, पण शेवटी आयुष्य आहे आणि ते आयुष्य ह्या चांगले आणि कटू काही अनुभव घेऊन आपल्याला पुढे जायचं असतं आणि त्या पद्धतीने माझा हा जीवनाचा प्रवास यापुढे देखील चालू राहील.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका.